काय म्हणे? काय
मी तुमच्याकडे पैसे मागणार मी तुमच्याकडे पैसे मागणार रुपयाला शंभर रुपये मागलास की तर मला म्हणते शंभर रुपये मागले का?
काय
म्हणलं हो काढतो. पण महिन्याला तू टाकणार का? मुलं टाकत अशी कशी बोलायली म्हणते. मी जाऊन आणखी भांडण करून येऊ शकतो.
हा जा, तिकडेच जा, बारीक करून जा. ते ते धपक धपक आले.
आई मला पेपर पण पकडू लागला.
आणून ठेव.
आई जेवायली. आई.
खाय ना खाय. या, स्वागत आहे तुमचं सुरेखाच्या लाईव्हला. माझा तर स्वयंपाक झालाच नाही, आणखीन किचन मध्येच आहे. काय कराव, स्वयंपाकाच कराव कराव म्हणलं पटपट तर होतच नाही.
आई एवढं काम जोरात आहे तू.
एवढा आहे आणखी, बापरे. सर्वांना सुरेखाचा क्रांतिकारी जय भीम. लाईक सबस्क्राईब करा. झाकून ठेवा ती भाकर. माझा स्वयंपाक आज झालाच नाही हो.
पोटभर खाल्ली बाय. भातच खाल्ला तिच्या भा भात खाल्ला.
सर्वांचं स्वागत आहे मनापासून. लाईक सबस्क्राईब करा चॅनलला सर्वांनी. सर्वांचं धन्यवाद माझ्या लाईव्हला आल्याबद्दल.
सर्वांना सुरेखाचा क्रांतिकारी जय भीम, जय शिवराय. झाले का जेवण भावाचे बहिणीचे? सर्वांना नमस्कार. आणि सर्वजण कसे आहात? लाईक कमेंट करा आणि चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा. आणि माझा स्वयंपाक झाला नाही, आता मी करायले बरं. थोडंसं लेकरं जरा जायचे होते शाळेला, सुट्ट्या संपल्यात लेकरायच्या. म्हणलं चला काहीतरी करून द्यावं लेकरायला. लाईक केलेलं नाही आज, करा ताई. धन्यवाद. कमेंट करा मोबाईलला. पासून स्वागत. सर्व लाईक कमेंट सबस्क्राईब नक्की करा. सर्वांना सुरेखाचा जय भीम. आणि मी करत होते आज चकल्या, अशा ह्या कलरला दिसायल्यात पण खूप छान झाल्यात. अरे बापरे. थांबा, मला चकल्या टाकू द्या एकदाच्या ह्या पेपरवरच्या. लाईक सबस्क्राईब करा चॅनलला नवीन असाल तर. सर्वांना सुरेखाचा क्रांतिकारी जय भीम.
ठेव ठेव. काय? सर्वांना सुरेखाचा क्रांतिकारी जय भीम. मी बसले मस्त वर ओट्यावर येऊन आज.
दहा मिनिटं कमी.
नऊला. बरं बरं. घे आतरण पितरण करून घे, बास पीस टाकून.
काम आहे आताच.
हाय ओम दादा, कसे आहात तुम्ही? काल लाईव्हला आले नाही. झालं का जेवण? ओम दादा, जेवण झालं का? माझं झालं जेवण, मी बसले होते जेवण करून आणि मला आज काम होतं बघा दिवसभर. काल लाईव्हला आला नाही तुम्ही ओम दादा. काय आहे की दादा, मला काय बी माहित नाही. मला माहित नाही दादा. वैष्णवी ताई पण आल्या नाहीत आणखीन लाईव्हला. बराच वेळ झाला मी लाईव्हला येऊन आणि मी करत आहे स्वयंपाक. स्वयंपाक करते दादा. स्वयंपाक झालाच नाही बघा. चकल्या केल्या मी, चकल्या करते. जमली का नाही दादा चकली? ओके ओके दादा. हो दादा, रेंजच येत नाही, गोलगोलच फिरत होत म्हणून काल पण तसच झालं, म्हणून तर म्हणायले कमेंट केलं तर कळते. जय भीम ताई. वैभव दादा जय भीम, जय भीम, जय भीम. बोला दादा, जेवण झालं का तुमचं? आणि ओम दादा बरोबर सावकाश करा म्हणाले. <laughs> खूप छान आहेत वैष्णवी ताई, खूप अशी मजाक करतात त्या आणि खूप त्यां त्या नाही आलं तर करमत नाही बघा. दररोज दररोज लाईव्हला येतात ना. छान आहेत वैष्णवी ताईचा स्वभाव छान आहे बघा. वैष्णवी ताई आल्या नाही, पूनम ताई आल्या नाही, शिंदे दादा आले नाहीत लाईव्हला.
जेवण नाही झाले अजून का दादा? वैभव दादा, का जेवला नाहीत अजून? तुमचं पण लाईव्ह असते. लाईक डन. ओके दादा, धन्यवाद. ओम दादा, धन्यवाद धन्यवाद. तुमचे जेवण झाले का? हो दादा, झालं माझं जेवण. जेवून घेतले बघा. मला पण एक प्रश्न पडलाय, सांगा दादा कोणता प्रश्न पडलाय? थांबा, दोन चकल्या टाकून घेते बघा मी आता. एकच मिनिट थांबा, दोन चकल्या टाकते. बोला दादा, काय झालं? <laughs> ती पोरगा आहे का पोरगी काय माहित. हो ना दादा. नाही नाही दादा, त्या ताईच आहेत, त्या आल्या नाहीत आज. माझ्या पण लाईव्हला आलेल्या नाहीत. हा ना, कोण बघितलं आहे आता काय करावं दादा? मला तर वाटते बा की त्या ताई आहेत म्हणून, आणि छान आहेत त्या ताई, स्वभाव एकदम छान आहे त्यांचा. वैभव दादा, चकली खाया बोलवा. या या, नक्की या दादा. बघा, हे बघा चकल्या केल्यात, कशा झाल्यात सांगा. <laughs> या या खाय, वाकड्या तिकड्या झाल्यात. धन्यवाद दादा. खावा खावा, दिवाळी झाली आता. <laughs> नाही नाही, दिवाळीला पण केलत. या या, तुम्ही बी या खायला भाऊ. लाईक डन. ओके भैया. वैभव दादा धन्यवाद. आलोच. ओके दादा, या नक्की, लाईव्ह सोडून जाऊ नका. वैभव दादा धन्यवाद. घ्या जेवण करून घ्या, काळजी घ्या.
<laughs> पळत आहे, थांबा की दम लागत आहे. मोठ्या पप्पाचा फोन असेल ते.
किती रुपये देता?
जाते मी, जातो मी पण आता.
गेले काय
नका नका, जाऊ नका दादा.
तुझ्याकडे किती रुपये? गेले काय घरी?
थांबा की थोडस लाईव्हला. झाले का तीन चार मिनिट?
मी बोलायचं तर मग आता गेला की. मला किती रुपये देता म्हणलं? तिकिटाला नाही का मी बिना तिकिटाचे जातो.
Okay bye. माय माझ्या गरम गरम दूध ठेवलंय. कोणीच नाही. आहे आहे, आले ना दोघं तिघ. बरं आल्यावर या दादा, नाहीतर बोलू ना ना तुम्ही पण जाऊन या म्हणा सुरेखाताईच्या लाईव्हला सर्वजण. बिचारी सुरेखाताई एकटीच आहे म्हणा. दुधाचा आंबट वास यायला रे. टाक ना, मोबाईल धरलाय. टाकू का मग?
बारीकच होता मी. तुटू दिलो नाही बरं. अरे बापरे, तू थांब, तू थांबच, माझं मी टाकतो, थांब. दोन मिनिट. जमलं का? जा पलीकडे. माई हो. नंतर दे ना तू. शेवटी.
कुठं गेला की बाई शेवटी?
हाय, हॅलो, नमस्ते. स्वागत आहे तुमचं सुरेखाच्या लाईव्हला. सर्वांनी लाईक करा, सबस्क्राईब करा चॅनलला नवीन असाल तर. आणि सर्वांचं मनापासून स्वागत आहे सुरेखाच्या लाईव्हला.
कोण आली?
मग नस ठेवून होईल तर होईल बाई. आ हाय ना कांदा अंडे बी कापतो. मग जेवणा जेवणा म्हणून दररोज खायला जेवणा जेवणा. भात नेऊन दे का पप्पाला आता. ते कुठं गेला?
मला काय माहित.
अगं म्हणाले भाषा का मामा. मीच खातो काय ग माय सगळ्याच डोसक.
बस खराब झाली.
लई पुळका आहे काय आहे तुला?
बघ ना किती वेळ किती वेळच झाला आली.
हो माय. तेवढं काय बंद पडलं आपलं. आणली आणली आहे.
नाही ना, त्याला बोल म्हणा. मग तू तू आण नाही का गणेशला गाडी? ठेव, ठेव. ठेव, ठेव. आगे. आ, ठेव, जरा ठेव. बोलणार बोलणार ठेव.
नाही, दोन तीन राहिले.
हम्म.